एक महत्त्वाची बातमी आहे, तहव्वूर राणाला भारतात आणण्याची तयारी आहे. कधीही राणाला भारतात आणलं जाईल असं सांगितलं जात आहे. अनेक पथकं ही प्रत्यार्पणासाठी अमेरिकेमध्ये दाखल झाली आहेत. कायदेशीर कारवाई केली जात असल्याची आता माहिती समोर येते. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडनं. महेश, काय अधिक माहिती?
देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहरावर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी दहशतवादी हल्ला झाला होता आणि या हल्ल्यात शेकडो निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. या हल्ल्यातील मास्टर माइंडपैकी एक असलेल्या तहव्वूर राणा याला अमेरिका पोलिसांनी काही वर्षापूर्वी अटक केली होती आणि त्याच्या अटकेनंतर भारताने त्याचे प्रत्यार्पण व्हावे यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केलेले होते आणि नुकत्याच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचा दौरा केल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्याच्या प्रत्यार्पणास हिरवा कंदील दाखवला होता. आता तहव्वूर राणा याच्या प्रत्यार्पणासाठी काही पथकं ही तयार झालेली आहेत आणि कुठल्याही क्षणी तहव्वूर राणा याला भारतात आणलं जाईल, त्यास मुंबईत आणलं जाईल किंवा दिल्लीत आणलं जाईल या याबद्दलची स्पष्टता अद्याप आलेलं आलेली नाहीये. मात्र एक प्रकारे पाहता तहव्वूर राणा याने त्याचं प्रत्यार्पण होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात प्रयत्न केल्याचंही समोर आलेलं आहे. तहव्वूर राणा याने काही कारणं अमेरिकेतल्या न्यायालयामध्ये दिलेली आहेत. त्याचं असं म्हणणं आहे की मी पाकिस्तानी नागरिक आहे आणि त्याचप्रमाणे मी पाकिस्तानी असल्यामुळे भारतातील तुरुंगात माझ्यावर छळ माझा छळ केला जाईल आणि माझ्या जीवाचाही धोका आहे आणि जर माझं प्रत्यार्पण केलं तर यामुळे एकंदरीत अमेरिकेची न्यायप्रणाली आहे, अमेरिकेचे जे न्यायालय आहे ते आपले अधिकार क्षेत्र गमावून बसेल असं त्याने त्याच्या याचिकेत म्हटलेलं होतं. दुसरीकडे तहव्वूर राणा याने त्याचं प्रत्यार्पण टाळण्यासाठी काही गोष्टींचा उल्लेख त्याच्या याचिकेत केलेला होता. त्याचं असं म्हणणं आहे की पोटार पोटाच्या विकारासह त्याला पार्किन्सनचा आजार असल्याचं त्याने सांगितलेलं आहे आणि त्यामुळे तो अनेक गोष्टी विसरतो आणि मूत्राशयाचा कर्करोग होण्याचंही संकट त्याला असल्याचं त्याने म्हटलेलं आहे. माझ्या पाकिस्तानी असल्यामुळे माझ्या विरोधात शत्रुत्वाची भावना ठेवली जाईल अशा देशात मला पाठवू नका असं अशी विनंती त्याने अमेरिकेतल्या न्यायालयामध्ये केलेली होती. आता तहव्वूर राणा याला जर भारतात आणण्यात आलं तर त्याची त्याचा खटला नक्की कुठे चालणार याबाबतच्या काही सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे की अशी की दिल्लीतील न्यायालयाने तहव्वूर राणा याच्यावरील सर्व खटल्यांच्या नोंदी ज्या मुंबई उच्च न्यायालयात होत्या त्या मागवलेल्या आहेत. भारतात एकीकडे त्याच्या प्रत्यार्पणाची जोरदार तयारी सुरू असताना पटियाला हाऊस न्यायालयाने राणावरील न्यायालयीन खटल्याच्या नोंदी मागवलेल्या आहेत. या हल्ल्यासंबंधित अनेक खटले दोन्ही राज्यांमध्ये सुनावणीसाठी येत असल्याचंही सांगितलं जात आहे. तर एकंदरीत आता ज्यावेळेस तहव्वूर राणा याला भारतात आणलं जाईल त्यानंतर त्यावर खटला सुरू होईल आणि कशा प्रकारे त्याच्या त्याच्यावर जे आरोप आहेत त्या त्यावर कशी सुनावणी होते हे पाहण्यासारखं असणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी महेश.